मावळ लोकसभा मतदारसंघातील कर्जत विधानसभा मतदारसंघात आज मतदान घेण्यात आले. उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून सकाळी मतदारांचा उत्साह चांगला होता. तर ग्रामीण भागात आज सकाळपासून असलेल्या ढगाळ वातावरण यामुळे दुपारी देखील मतदान उत्साहात सुरू होते. मात्र दुपारनंतर आलेल्या पावसामुळे मतदानाचे आराखडे बदलले गेले आणि शेवटच्या तासात प्रत्येक मतदान केंद्रावर प्रचंड गर्दी मतदारांनी केल्याचे चित्र होते. दरम्यान कर्जत विधानसभा मतदारसंघात तीन मतदान केंद्रावरील मतदान यंत्र यात किरकोळ बिघाड झाला. त्यात माजी आमदार सुरेश लाड यांना दोन तास ताटकळत थांबून राहावे लागले. उन्हाचा तडाखा यामुळे दुपारच्या वेळी देखील मतदारांना मतदान करता यावे यासाठी कर्जत विधानसभा मतदारसंघातील बहुसंख्य मतदान केंद्रावर कापडी मंडप उभारण्यात आले होते. परंतु दुपारी दोन पासून सुरू झालेल्या वादळी वाऱ्यासह आलेल्या अवकाळी पावसाने सर्व ठिकाणी कापडी मंडप यांचे मोठे नुकसान देखील झाले. Karjat Live साठी संतोष पेरणे, कर्जत.